सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. जामखेड येथील कॅनरा बँकेच्या शाखेत 3 खातेदारांनी बनावट सोने तारण ठेवून तब्बल 17,73,000 रुपयांचे कर्ज घेऊन बँकेची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. येथील कॅनरा बँकेच्या शाखेत 3 खातेदारांनी बनावट सोने तारण ठेवून तब्बल 17,73,000 रुपये कर्ज घेऊन बँकेची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोपरगाव तालुक्यातील काकडी शिवारात असणाऱ्या दिघे वस्तीवर शनिवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी भोसले कुटुंबावर घरात घुसून वडील व मुलीची निर्घृण हत्या केली. या मारहाणीत आई गंभीर जखमी झाली आहे. या दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या तपास पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्हा करणारे 2 संशयित इसम टेम्पोमधून सिन्नर मार्गे नाशिककडे जात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीवरून पळशी टोलनाका सिन्नर जिल्हा नाशिक येथे सापळा रचून संशयित इसमांचा शोध घेऊन एका टेम्पोमधील पाठीमागील बाजूस बसलेला संशयित 2 इसम मिळून आल्याने संदीप रामदास दहाभांड, जगन कानिपनाथ किरकिरे दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे गावांतर्गत जुने गाव खळवाडी येथे लोकवस्तीतून रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरासमोरील चंदनाच्या झाडाची चोरी केली आहे. झाड खोडासह कापून चोरटे पसार झाले आहेत. शनिवारी रात्रीच्या सुमारास ही चंदन चोरीची घटना घडली. यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. राहता तालुक्यातील रामपूरवाडी येथे झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलं असून त्याच्याकडून 2,76,000 रुपये किमतीचे 34.5 ग्रॅम वजनाचे सोने हस्तगत केलाय. 28 मार्च रोजी अनिता संतोष जगताप यांच्या राहत्या घरामध्ये अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून कपाटामधून सोन्याचे दागिने, मोबाईल घरफोडी करून चोरून नेलाय. याबाबत राहता पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक राहता पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा रवी लाल्या भोसले याने त्याच्या साथीदारासह केल्याची माहिती मिळाली आहे.
पारनेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी पुन्हा एकदा मोठ्या संकटात सापडलाय. झालेल्या नुकसानीचे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले असून सरकारने शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी असे आमदार काशीनाथ दाते यांनी म्हटलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर युनिटने सापळा कारवाई करत एका खासगी इसमाला लाच घेताना रंगेहात अटक केलाय. संशयित आरोपीने शेवगाव पाथर्डी उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कारकुनांसाठी लाचेची मागणी करत तक्रारदाराकडून 3000 रुपये स्वीकारले होते. तक्रारदार हे मुरुम वाहतुकीचा व्यवसाय करतात. त्यांच्या मालकीच्या डंपरने 30 जुलै 2023 रोजी मुरुम वाहतूक करत असताना शेवगाव पोलिसांनी वाहन जप्त करून तहसीलदार शेवगाव यांच्याकडे पुढील कारवाई दिली होती. तहसीलदारांनी तक्रारदारावर 2,36,300 रुपयांचा दंड आकारत डंपर लिलाव काढला होता. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे आदिवासी महिलेच्या घरात घुसून सामानाची तोडफोड करून जातीवाचक शिवीगाळ, विनयभंग, मारहाण केल्याप्रकरणी 19 जणांवर ॲट्रॉसिटी, पोस्को, दरोडा यासह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याने तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत 35 वर्षीय आदिवासी कुटुंबातील विवाहित महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, 26 मार्च रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास गावात कोठेतरी वाद झाल्यामुळे मी माझ्या राहत्या घरातील किचनमध्ये स्वयंपाक करत असताना आमच्या घरावर दगड फेकल्याचा आवाज आल्याने मी स्वयंपाकघरातून बाहेर आले. त्यावेळी आरोपींनी आमच्या घरासमोर येऊन शिवीगाळ केली असं फिर्यादीत म्हटलंय. श्री रामनवमी निमित्त नगर शहरात हिंदूवादी संघटनांतर्फे मिरवणूक काढण्यात येते. ही मिरवणूक अशा टॉकीज चौकातून नेण्याची मागणी संघटनांनी केली आहे, मात्र पोलीस प्रशासनाने त्यांना परवानगी दिली नाही. गेल्या काही वर्षांपासून ज्या मार्गाने मिरवणूक जाते त्याच मार्गाने मिरवणुकीला परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाने बंदोबस्तासाठी चौका चौकात फिक्स पॉइंट केले असून ड्रोन, CCTV व्हिडिओद्वारे मिरवणुकीचे चित्रीकरण करण्यात येणार असून 536 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला असल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे.
साईबाबा संस्थानच्या वतीने आयोजित रामनवमी उत्सव शनिवारी उत्साही वातावरणात सुरू झाली आहे. लाखो साई भक्त शिर्डीत दाखल झाले असून साई नामाने साईनगरी दुमदुमून गेली आहे. साईबाबा समाधी मंदिर व परिसरात करण्यात आलेल्या विद्युत रोषणाई व फुलांच्या सजावटीने साई भक्तांचे लक्ष वेधून घेतलाय. शनिवारी उत्सवाच्या प्रथम दिवशी पहाटे श्रींची काकड आरती झाल्यानंतर श्रींची प्रतिमा, पोथी व वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्यमंत्री कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन तर प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले व मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. राता जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार केलेले 2 सराईत आरोपी लोणी येथून जेरबंद करण्यात आल्यात. नदीम सत्तार चौधरी व अन्सार सत्तार चौधरी असे या आरोपींची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.